संतोष देशमुखांना सोडवण्यासाठी कराड आणि चाटेला 20 वेळा फोन, तरीही मारेकऱ्यांनी निर्घृणपणे हत्या केली. धनंजय देशमुखांच्या भावाचा जबाब साम टीव्हीवर. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी बीडला आज तिसरी सुनावणी. उज्ज्वल निकम न्यायालयात उपस्थित राहणार. चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालात दीनानाथ रुग्णालय दोषी. रुग्णालयाने तरतुदींचा भंग केल्याने धर्मादाय आयुक्तांना कारवाईची शिफारस. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प अखेर नरमले. भारतासह 75 देशांवरील टॅरिफला तूर्तास ब्रेक. भारतावर आधीसारखाच 10% आयात कर लागणार. टॅरिफवरच्या ब्रेकमुळे अमेरिकन शेअर बाजारात मोठी तेजी. अमेरिकी बाजारपेठांमध्ये 12% वाढ तर आशियाई बाजार 10% वधारले. भारतीय शेअर बाजाराला चीनने डोळे वटारल्यावर ट्रम्पचा चीनवर टॅरिफ बॉम्ब. आता 125% टॅरिफ लागणार. युरोपियन युनियननेही अमेरिकेवर लावला 25% टॅरिफ. 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणा थोड्याच वेळात भारतात पोहोचणार. एनआयए करणार राणाची चौकशी. राणाला कोर्टात हजर करून कोठडी मागणार. जय पवारांचा आज ऋतुजा पाटील सोबत साखरपुडा. कार्यक्रमाला संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असणार. पवार घराण्याला अजितदादांची सून एकत्र आणणार. मी शरद पवार यांना कालही दैवत मानत होतो, आजही दैवत मानतो. अजित पवारांच्या विधानांनी चर्चा. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा. मुंबईत बंदूकधाऱ्यांचा धुमाकूळ. भर चौकात रहदारीवेळी बिल्डरवर जीवघेण्या हल्ल्याचा प्रकार. कारवर केला गोळ्यांचा वर्षाव. बिल्डर जखमी. पत्नी आजारी, दोन्ही उच्चशिक्षित मुलं मुंबईत. पत्नीची हत्या करून निवृत्त मुख्याध्यापकाची गळफास घेऊन आत्महत्या. नैराश्यातून घेतला टोकाचा निर्णय. नाशिकमध्ये खळबळ. पुणेकरांसाठी खुशखबर. पावसाळ्यापर्यंत शहरात पाणी कपात होणार नाही. 15 जुलैपर्यंत पुरेल इतका धरणात पाणीसाठा.
मुंबईकरांना उकाड्यातून दिलासा मिळणार. तापमानात आजपासून घट होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. राज्यात अकोला आणि जळगाव सर्वाधिक हॉट, 43.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. कोकणात वातावरण कोरडं राहणार. राज्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळणार, तर विदर्भात गडगडाटासह पावसाची शक्यता.